प्रीतिकथामध्ये आपले स्वागत आहे. यशस्वी एक सुशील आणि संस्कारी मुलगी होती. अभ्यासात ती खूपच हुशार होती. वर्गात ती नेहमी पहिला नंबर आणायची. पण ह्या वर्षी तिची आई आजारी असल्यामुळे तिचे अभ्यासात मन लागलं नाही. परिणामी तिचा दुसरा नंबर आला. स्वतः दस दुसरा नंबर मिळवला आहे ते माहीत झाल्यावर यशस्वी ढसाढसा रडू लागली. हे पाहून तिची मैत्रीण विमला म्हणाली, यशस्वी, प्रथम नंबर मिळवण्यासाठी धडपड कर, चांगली गोष्ट आहे. पण तो मिळाला नाही त्यासाठी एवढं मनावर लावून घेऊन चांगलं नाही. शाळेचे परिणाम हे जीवनाचे अंतिम परिणाम नाही. तुझी आई आजारी असल्यामुळे तुझा अभ्यास नीट झाला नाही हे सर्वांना माहीत आहे. एवढं दुःखी होऊ नको. यशस्वी रडमत स्वरात म्हणाली, विमला, तुला माझ्या घरची परिस्थिती माहीत नाही. आम्ही दोन बहिणी आहोत. माझी मोठी बहीण मनस्वी आणि दुसरी मी. माझ्या जन्मावेळेस सर्वांना आशा होती की ह्या वेळेस मुलगाच होईल. पण माझा जन्म होता त्यांच्या स्वप्नांवर पाणी फिरले. खास करून माझी आई कमळा नाराज झाली. कारण मनस्वीच्या जन्मानंतर तिला माझ्या आजी आजोबांचे टोमणे ठुसके ऐकायला लागायचे. माझ्या जन्मानंतर तिचे जगणंच दुश्वार झाले होते. आजी आजोबांचा सर्व राग ती माझ्यावर काढायची. मुलगा का नाही झाला याबाबत माझ्या आईला खूप दुःख होतं. हे पाहून मी पण मनोमनी नक्की केलं. विमलाने विचारलं, काय? यशस्वी स्वतःचे अश्रू पुसत म्हणाली, मी कसं असं काहीतरी करून दाखवीन की एक दिवशी माझी आई गर्वाने म्हणेल की बरं झालं देवाने मला मुलगा नाही पण मुलगी दिली. अरे शंभर मुलांनाही एक मुलगी भारी आहे. बघ एक दिवशी माझी आई हे जरूर बोलेल. आणि त्यासाठीच मी ही सर्व धडपड करत आहे. दिवस पसार होत गेले. आता यशस्वीचे आजी आजोबा ह्या दुनियेत राहिले नव्हते. परंतु त्यांचे छळ कमळाताई अजूनही विसरल्या नव्हत्या. कदाचित त्यामुळेच मुलगा नसल्याचा रंज त्यांच्या मनात सदैवसाठी राहून गेला होता. तिची मोठी बहीण मनस्वीचे लग्न झाले होते आणि तिचे वडील मनोहरभाऊ आता रिटायर झाले होते. एके दिवशी समाचार मिळाला की शेजारच्या मोहनने त्याच्या आईबापाला घराबाहेर काढलं. यशस्वीला वाटलं की आज तिची आई म्हणेल की बरं झालं देवाने मला मुलगा नाही पण मुलगी दिली. पण ह्या उलट ती म्हणाली, मुलांना योग्य संस्कार नाही देण्याचे हे परिणाम. यशस्वीचे शिक्षण उत्तम रीतीने पार पडले होते. तिला आता चांगल्या स्थळी नोकरी लागली होती. नोकरीच्या पहिल्या दिवशी ऑफिसमध्ये जाण्यापूर्वी ती आपल्या आईवडिलांच्या पाया पडली. हे पाहून शेजारचे कुलकर्णी म्हणाले, वा कमळाताई, तुमचा तर वट आहे. मुलगी आता चांगल्या ठिकाणी नोकरीला लागली आहे. यशस्वीला वाटलं की आता तिची आई म्हणेल की बरं झालं देवाने मला मुलापेक्षा अशी गुणी मुलगी दिली. पण कमळाताई काही भलतंच म्हणाल्या, कसला वट, मुलगी तर लग्न करून दुसऱ्या घरी जाणार, तिला चांगली नोकरी मिळो का नाही यात आमचा काय फायदा? उलट तिच्या शिक्षणामागे आमचा पैसा गेला आणि आता लग्नातही हुंडा द्यावा लागेल. आमचं तर नशीबच फुटकं आहे. आज जर हाच मुलगा असता तर?
कमळाताईंची तब्येत दिवसेंदिवस बिघडत जात होती. यशस्वीने त्यांना एका चांगल्या हॉस्पिटलमध्ये भरती केलं. यशस्वी सकाळी नोकरीवर जायची आणि संध्याकाळी हॉस्पिटलमध्ये येऊन कमळाताईंची काळजी घ्यायची. एक दिवशी डॉक्टर यशस्वीला म्हणाले, तुमच्या आईला काहीतरी चिंता आहे. जोपर्यंत तिच्या मनातील ती चिंता दूर होणार नाही तोपर्यंत ती बरी होणार नाही. हे ऐकून यशस्वी कमळाताईला म्हणाली, आई आता तू काहीही चिंता करू नकोस. मी आहे ना, मी सर्व ठीक करीन. कमळाताई हताशाने म्हणाल्या, तू आहेस त्याचीच तर मला चिंता आहे. तुझ्या मोठ्या बहिणीच्या लग्नामध्ये आणि तुला शिकवण्यामध्ये आमची सर्व जमापुंजी संपली आहे. तुझे वडील पण आता रिटायर झाले आहेत. मनस्वीचा सासरवाडीला हुंडा देण्यासाठी आम्ही आपलं घर किशनशेठकडे गहाण ठेवलं होतं. परंतु आम्ही त्याची रक्कम आजपर्यंत फेडू शकलो नाही. आता किशनशेठ म्हणतो की पैसे द्या नाहीतर घर खाली करा. आता तूच बोल, आम्ही एवढी रक्कम कुठून आणणार? अजून तुझं लग्न घ्यायचं बाकी आहे. माझी तब्येत दिवसांदिवस बिघडत चालली आहे. माझ्यानंतर त्यांचं काय? लग्नानंतर तू तर तुझ्या घरी जाशील. जर मुलगा असता तर आज आम्हाला काही चिंता नव्हती. कमळाताईंच्या कपाळावर आलेला घाम पुसत पुसत यशस्वी म्हणाली, आई बाबा तुम्ही एवढ्या चिंतेत होते तर मला का सांगितलं नाही? जवळ उभे असलेले मोहनभाऊ म्हणाले, तुला काय सांगायचे? मुलगा असता तर त्याला सांगितले असते. तुला सांगून काय अर्थ? तू तर लग्नानंतर तुझ्या घरी जाशील. यशस्वी थोड्या रागाने म्हणाली, बाबा एकदा सांगून तर बघायचं. आता आजच्या ह्या जन्माजन्मात मुलगा मुलगी असा काही भेद राहिला नाही. तुम्ही पण कुठल्या जमान्यात वावरत आहात? मोहनभाऊ म्हणाले, बेटा हे सर्व ऐकायला गोड वाटतं, परंतु वास्तविकता वेगळीच असते. ज्यांच्यावर वितते त्यांनाच ती कळते. यशस्वी म्हणाली, आई सर्व ठीक होईल, काहीही काळजी करू नकोस. कमळाताई हताशाने आपलं तोंड फिरवून घेतलं. कमळाताईंनी ऐकलं अशा रीतीने मोहनभाऊकडे पाहून आणि यशस्वी म्हणाली, बाबा उद्याच किशनशेठला बोलावून घ्या. घराचे कागदपत्र त्यांना द्या. पहिले आपल्या डोक्यावरचं कर्ज आपण फेडू. मोहनभाऊ म्हणाले, पण आता ह्या वयात तुला सोबत घेऊन आम्ही कुठे जाणार, काय करणार? यशस्वी म्हणाली, काहीही काळजी करू नका. बस तुमच्या ह्या मुलीवर विश्वास ठेवा. पुढे ती कमळाताईंनी ऐकलं अशा रीतीने जरा जोरातच बोलली, मुलगा नाहीये तर काय झालं? तुमची मुलगी तर आहे. मी सर्व ठीक करून देईन. मोहनभाऊने काहीही उत्तर दिलं नाही. कमळाताईला श्वास घेण्यासाठी त्रास होऊ लागला. यशस्वीला माहीत होतं की कमळाताईचा विलाज औषधाने नाही पण तिची चिंता दूर केली तरच होईल. तिला बरी करायचं असेल तर तिच्या मनातील ही शंका दूर करावी लागेल की मुलगा असेल तेव्हाच आईवडिलांचं जीवन सुरक्षित असतं. तिने मनोमनी काही नक्की केलं. वेळ कमी होता. निर्णय त्वरित घ्यायचे होते. तिने फोन लावून आपल्या मित्रांना बोलावून घेतलं. त्याच सकाळी आपल्या घरचं सर्व सामान टेम्पोमध्ये भरून ती घरच्या चाव्या किशनशेठच्या हातात ठेवत म्हणाली, घरचा दस्तावेज तुम्हाला उद्या वकील देतील. आता तर तुमचा हिशोब संपला ना? किशनशेठ म्हणाले, हो बेटा, माझा सर्व हिशोब संपला. तुझा खूप खूप आभार.
मोहनभाऊ म्हणाले, पण बेटा, आता आपण कुठे राहायला जाऊ? यशस्वी म्हणाली, बाबा, तुम्ही आईजवळ हॉस्पिटलमध्ये राहा आणि काही काळजी करू नका. मोहनभाऊ म्हणाले, तू हॉस्पिटलमध्ये नाही येणार? यशस्वी म्हणाली, नाही. आईला बरी करायचं असेल तर मला हॉस्पिटलमध्ये नाही पण हॉस्पिटलच्या बाहेर धावपळ करावी लागेल. संध्याकाळी जेव्हा यशस्वी हॉस्पिटलमध्ये आली तेव्हा कमळाताईच्या जवळ उभे असलेले डॉक्टर नर्सला तातडीने सूचना देत होते. मनोहरभाऊ हताशेने एका बाजूला उभे होते. हे सर्व पाहून यशस्वीच्या चेहऱ्यावरचा सर्व आनंद ओसरला. यशस्वीने विचारले, काय झालं डॉक्टर? डॉक्टर यशस्वीला बाजूला घेऊन जाऊन म्हणाले, यशस्वी, चिंता ही चितेसमान आहे. आम्ही तुझ्या आईला वाचवण्यासाठी सर्व प्रयत्न करून पाहिले, पण आता तुझी आई बरी होऊ शकणार नाही. तुझ्या आईने अखेरपर्यंत तिची चिंता सोडली नाही. परिणामी ती आता तिचे अंतिम श्वास घेत आहे. तुला तिच्याशी अखेरचं काही बोलायचं किंवा विचारायचं असेल तर तू ते करू शकते. यशस्वी धावत कमळाताईकडे गेली आणि तिची चिंता दूर करून तिला वाचवण्यासाठीचा अखेरचा प्रयत्न करत म्हणाली, आई, आता काळजी करण्याची काहीही गरज नाही. आपलं सर्व कर्ज फेडल्या गेलं आहे. पगारातून वाचवलेल्या पैशातून मी आपल्या जुन्या घरापेक्षा नवीन चांगले घर विकत घेतले आहे. म्हातारपणी तू आणि बाबा त्या सुंदर घरात आनंदाने राहा. कमळाताईला नवीन घराचा फोटो दाखवत यशस्वी पुढे म्हणाली, मस्त आहे ना घर आई? दुसरं तुम्हाला कोणाला माहीत नाही, पण मी माझ्या पगारातून बाबांच्या नावाने विम्यात पैसे भरत होती. आता दोन वर्षांनंतर त्यांना पेन्शन पण चालू होईल. आणि आई, माझ्या लग्नाची काहीही काळजी करू नको. एवढं शिकल्यावर आणि चांगल्या पगाराची नोकरी असल्यावर मला कोणालाही हुंडा देण्याची गरज नाही. आई, आता आपलं स्वतःचं सुंदर घर आहे. डोक्यावर काही कर्ज नाही. बाबांची पेन्शन चालू होईल. माझ्या लग्नाची पण काहीही चिंता नाही. आता तर तू खुश आहेस ना? कमळाताईंच्या डोळ्यात अश्रू होते. त्यांनी इशाऱ्याने यशस्वीला आपल्या जवळ बोलावलं. कमळाताईच्या डोळ्यात प्रेम दिसत होतं. तेच प्रेम की ज्यासाठी यशस्वी इतके वर्ष तडफडत होती. हळूच कमळाताई म्हणाल्या, बेटा, जवळ ये. मला तुला काहीतरी सांगायचं आहे. हे ऐकून यशस्वी खुश झाली. आज इतके वर्ष ज्या गोष्टीसाठी ती तळमळत होती ती घडणार होती. आज तिची आई तिला म्हणणार होती की बरं झालं देवाने मला मुलगा नाही पण तुझ्यासारखी मुलगी दिली. मोहनभाऊंचे डोळे पण ओले झाले होते. यशस्वी धावून आईजवळ गेली. कमळाताईने तिला जवळ बसवून तिच्या डोक्यावर लाडाने हात ठेवला आणि मंद स्वरात म्हणाली, यशस्वी. यशस्वी म्हणाली, बोल गं आई, मी ऐकत आहे. कमळाताईच्या डोळ्यात अश्रू आले. बेटा, आज पहिल्यांदा असं वाटत आहे की. यशस्वीचं मन आनंदाने झुमून उठलं. पण दुसऱ्याच क्षणी ती आईचे पुढचे बोलणे ऐकून खचून गेली. काश तू मुलगी नाही पण आमचा मुलगा बनून जन्मली असती. कमळाताईने यशस्वीच्या डोक्यावर ठेवलेला हात ढळून पडला. यशस्वी हताशाने ढसाढसा रडू लागली ऐकून तिच्या आईची अंतिम इच्छा. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.